खेड तालुक्यातील गेल्या चार पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, नऊ आठ पाच शून्य नऊ एक नऊ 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 नऊ.
सर, आज राजगुरुनगर सहकारी बँकेचा चौऱ्याण्णवा वर्धापन दिन आहे. आपण अध्यक्ष आहात. नेमकं बँकेच्या चौऱ्याण्णवा वर्धापन दिनी आज काय काय कार्यक्रम होत आहेत, कसलं उद्घाटन झालंय, जनतेला सांगा.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त सर्वप्रथम मी राजगुरुनगर सहकारी बँकेचे सभासद, खातेदार, हितचिंतक, सर्व कर्मचारी वर्ग व संचालक मंडळ यांना मनापासून शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने राजगुरुनगर सहकारी बँकेची स्थापना ही एकोणीस जून एकोणीसशे एकतीस रोजी झाली. म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या स्थापने अगोदर आपल्या बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय दादासाहेब आपटे यांनी बँकेची स्थापना केली. त्यावेळेस लावलेल्या छोट्याशा रोपट्याचे आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालेले आहे आणि आज चौऱ्याण्णव वर्धापन दिनाच्या निमित्ताने राजगुरुनगर सहकारी बँकेसाठी एक आनंदाची पर्वणी अशी आहे की नुकतेच आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेला रिझर्व्ह बँकेच्या निकषानुसार एफ एस डब्ल्यू एम म्हणजे financially sound and well management म्हणजे आर्थिकदृष्ट्या सदृढ आणि सुव्यवस्थापित अशी राजगुरुनगर सहकारी बँकेला मानांकन मिळा मिळालेलं आहे. ह्या मानांकनानुसार राजगुरुनगर सहकारी बँकेला आज बाहेरच्या राज्या, सध्या आपले जे महाराष्ट्र कार्यक्षेत्र आहे, आपण बाहेरच्या राज्यामध्ये सुद्धा बँकेचा विस्तार करू शकतो, ऑफसाईट ए टी एम उभारू शकतो, एक्सटेन्शन काउंटर आपण उभारू शकतो, तसेच डोर स्टेप बँकिंग पण आपण चालू करू शकतो. इतर अजून बरेच फायदे आहेत. तरी मी राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व सभासदांना मनापासून त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी जे राजगुरुनगर सहकारी बँकेवर जे सुरुवातीपासून जे प्रेम दाखवलेले तसेच प्रेम इथून पुढे त्यांनी असेच अद्ययावत ठेवावे अशी माझी सर्व राजगुरुनगर सहकारी बँकेच्या खातेदारांना विनंती. तसेच ह्या निमित्ताने मला सांगण्यास अतिशय आनंद होत आहे की आपल्या राजगुरुनगर सहकारी बँकेची आज तीन हजार कोटीच्या व्यवसायाकडे वाटचाल होत आहे आणि अतिशय दिमागदार वाटचाल होत आहे. आणि आज आपण राजगुरुनगर सहकारी बँकेच्या चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त आज आपण राजगुरुनगर सहकारी बँकेचे नवीन ए टी एम कार्डचे आपण आज उद्घाटन केलेले आहे. हे A T M card D I पद्धतीचे आहेत, म्हणजे ड्युअल इंटरफेस ह्या पद्धतीचे आहेत. याच्यामध्ये आपण कार्ड स्वॅप पण करू शकतो आणि कार्ड टॅप पण करू शकतो. सध्या टॅपिंगला दोन हजारचंच लिमिट आहे, परंतु राजगुरुनगर सहकारी बँकेच्या खातेदाराकडे जर मोबाईल बँकिंगची सुविधा असेल तर तो तिथे जाऊन कार्ड टॅपिंगचं लिमिट वाढवू शकतो. तर माझी ह्या निमित्ताने सर्व खातेदारांना, सभासदांना एक विनंती आहे की नवीन कार्ड लवकरात लवकर राजगुरुनगर सहकारी बँकेच्या नजीकच्या शाखेतून तुम्ही घेऊन जावे व या सुविधाचा फायदा घ्यावा.
राजगुरुनगर सहकारी बँकेच्या सर्व सभासद खातेदारांना वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो.
की तुम्ही म्हणालात की बँकेचा ब- शाखा विस्तार जो आहे तो वाढतोय, नेमकं नेम अजून ग्राहकांना मूळ मुद्द्याला हात घालत विचारतोय की काय काय फायदे होणार आहेत जास्तीत जास्त?
आपल्याला जे आता नुकतंच एफ एस डब्ल्यू एम जे आपण आर बी आयच्या निकषानुसार आपल्याला जे मानांकन मिळाले आहे त्यामध्ये आपण दोन शाखा ह्या वर्षामध्ये दोन शाखेचा विस्तार करणार आहोत. एफ एस डब्ल्यू एम झाल्यामुळे शाखा विस्तारासाठी जास्त बंधने आर बी आयची राहत नाही, आपण त्या शाखा विस्तार करणार आहोत. तसेच मला ह्या निमित्ताने एक आनंदाची गोष्ट सांगायची आहे की आपण इंटरनेट बँकिंगसाठी आर बी आयला नुकताच प्रस्ताव पाठवलेला आहे आणि इंटरनेट बँकिंगचा प्रस्ताव पाठवणारी ही आपली उत्तर जि पुणे जिल्ह्यातली पहिली नागरी सहकारी बँक आहे आणि लवकरच इंटरनेट बँकिंगचा प्रस्ताव आर बी आयकडून आपल्याला मंजूर होईल आणि त्याचा ग्राहकांना जास्तीत जास्त फायदा घेता येईल. आत्तापर्यंत बँकेचे सभासद, खातेदार, हितचिंतक यांनी जो बँकेवर विश्वास दाखवलेला आहे तोच विश्वास इथून पुढे त्यांनी बँकेवर दाखवून बँकेच्या ज्या जास्तीत जास्त योजना आहेत त्याचा जास्तीत जास्त कसा फायदा घेईल याचं त्यांनी अवलोकन करून जास्तीत जास्त फायदा घ्यावा. पुन्हा एकदा मी चौऱ्याण्णव वर्धापन दिनानिमित्त राजगुरुनगर सहकारी बँकेचे सर्व सभासद, खातेदार, हितचिंतक यांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर एक आणि दोन बीएचके फ्लॅट्स उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क नऊ आठ पाच शून्य एक शून्य दोन एक पाच पाच. एकदा या तर खरं, तुमचं स्वप्नातलं घर.